इतकंच आहे. गेल्या 10 वर्षात हा देश धार्मिक होता, तो त्यांनी धर्मांध केला.
हं. हं, हं.
हा देश धार्मिक होता, भारतवर्ष ज्याला आपण म्हणतो, हा देश कमालीचा श्रद्धाळू धार्मिक, त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या 10 वर्षामध्ये टोकाचं धर्मांध केलं आणि ही धर्मांधता या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक आहे.
हो. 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 मोदींनी आज लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे, स्वदेशी वस्तूंचा वापर करावा.
आधी त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
हो.
स्वदेशीचा जो नारा त्यांनी दिलेला आहे, हा नारा ही काँग्रेस पक्षाची देणगी आहे.
हं.
ते काँग्रेसने काय दिलं विचारतात ना, स्वदेशीची देणगी, स्वदेशीचा नारा हा या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि नंतर सुद्धा काँग्रेस पक्षानं दिला.
हो, हो.
महात्मा गांधींनी दिला, लोकमान्य टिळकांनी दिला, पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिला, म्हणून ते खादी आली ना. ब्रिटिश कापडाची होळी करा आणि स्वदेशी वापरा आणि त्यातून खादी आली, गांधी टोपी आली.
हं, हं, हं.
एक दिवस नेहरू गांधी टोपी घालून भाषण करतील, शेवटचे त्यांचे जो काळ चालू आहे ना, स्वदेशीचा नारा हे काँग्रेसची देणगी आहे आणि नेहरू आज काँग्रेसवादी, मोदी आज काँग्रेसवादी झाले, नेहरूवादी झाले आणि गांधीवादी झाले.
हां. हो.
पण त्यांनी ट्रम्प यांना इशारा दिला असं देखील चर्चा आहे.
आज
मोदींनी ट्रम्प यांना इशारा दिला एक.
मोदी कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाहीत, तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही. ते कोणाचे नाव घेत नाही. मराठीमध्ये गाणं आहे, नाव घे ना पोरी लाजू नको, बरं का, ते त्यांच्यासाठीच आहे. अरे घ्या ना नाव, ट्रम्पचं घ्या, देशाच्या शत्रूचं घ्या, खुलेआम घ्या, फक्त पंडित नेहरूंचं काय घेताय, ज्याने देश घडवला त्यांचंच नाव घेतात ते. हा ट्रम्प बूच मारतोय तिथे बसून, रोज शिव्या घालतोय देशाला, तुम्हाला शिव्या घालतोय. नाव घ्या, नाव घ्यायला लाजताय कशाला आणि घाबरताय कशाला? आम्ही घेतोय ना, अमेरिकेत जाऊन घेऊ आम्ही, व्हाईट हाऊसच्या समोर घेऊन आम्ही देऊ.
पाकिस्तानला इशारा दिलाय त्यांनी पुन्हा एकदा सिंधू करार.
चीनला पण द्या.
हां.
पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे, पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे, पाकिस्तानच्या मागे चीन आहे, जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे. हे मोदी कसे विसरतात? लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये.
हं, हं.
पाकिस्तानचा जो आर्मी चीफ आहे जनरल मुनीर, जो आम्हाला धमक्या देतो अणुयुद्धाच्या, त्या मुनीरला ट्रम्पनं एका टेबलावर व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बसवलं.
हो.
आमच्या आर्मी चीफला बोलवलं नाही.
मग मोदींनी ट्रम्पला आव्हान दिलं पाहिजे. आणि या पाकिस्तानच्या मागे चीन आहे. नुसतं चीनला पाकिस्तानला दम देऊन चालणार नाही, चीनला दम दिला पाहिजे. पाकिस्तानच्या मागे उभे राहाल तर याद राखा.
आज स्वातंत्र्य दिन आहे, परंतु राज्यात 7 ठिकाणी अशा वेगवेगळ्या घटना घडल्यात आंदोलनाच्या, कोण आत्मदहन करतंय, कोण आत्मक्लेश करतंय सरकार.
हे आमचं स्वातंत्र्याची आजची व्याख्या आहे. मी जे मगाशी म्हणालो, शोषित, पीडित, दुर्बल यांच्यापर्यंत अद्याप स्वातंत्र्य पोचलेलं नाही अजिबात नाही.
हो.
आजही लोक भुके कंगाल आहेत. आजही मोदी जे भाषण करतात लाल किल्ल्यावरून, ते 80 कोटी जनतेला 5 किलो 10 किलो धान्य देत आहेत जगण्यासाठी. ही शोकांतिका आहे त्यांच्या स्वातंत्र्याची मोदींच्या 10 वर्षातल्या. आजही तुम्ही 10 किलो धान्य देऊन मतं विकत घेताय.
साहेब, सुप्रीम कोर्टामध्ये EVMची फेर तपासणी झाली, त्यावेळेला पराभूत उमेदवार तो विजयी झाला हरियाणातला विषय.
बघा, हरियाणामधल्या पानिपतमधलं एक गाव आहे बरं का, लाखी गौर म्हणून. 2022 साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे ती. तो उमेदवार हरला, निवडणूक EVMवर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे, गडबड केली आहे लोकांनी, भाजपवाल्यांनी. हायकोर्टात गेला तो, सेशन कोर्टात गेला. त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही. त्याची एकच मागणी होती की त्या भागातल्या बूथ क्रमांक 69 मधली फक्त मतमोजणी परत करा. सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने 69 बूथ नाही तर सगळ्या EVM मागवल्या आणि आपल्यासमोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला. याचाच अर्थ असा आहे, EVM घोटाळे करून तुम्ही जिंकता, पण आम्ही जे सगळे लोक आहोत हे हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजपच्या नावानं, निवडणूक आयोगाच्या नावानं. पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित कुमार त्याचं नाव, जर मोहित कुमारप्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत, तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही. हा EVM घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकारसुद्धा आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.